नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला मोठा फटका सहन करावा लागला. या पाठीमागची कारणं शोधून भारतीय जनता पक्षाला पुन्हा महाराष्ट्रात फिनिक्ससारखी भरारी घ्यायची असेल तर त्यासाठी काही दुरुस्त्या करणं गरजेचं आहे. त्या दुरुस्त झाल्या तर निश्चितच भारतीय जनता पक्षाला पुन्हा महाराष्ट्रात गतवैभव प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, अशी पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे. पक्षाने चुका सुधारून त्यापासून बोध घेऊन पुन्हा चांगले दिवस यायचे असतील तर पक्षवाढीसाठी आणि पक्षबांधणीसाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी देण्याची गरज आहे. त्याचाच एक भाग म्हणून सलग लोकसभा निवडणूक जिंकून सांगली जिल्ह्यात प्रबळ झालेल्या भाजपला पराभवातून सावरून पुन्हा मजबूत करण्यासाठी डॉक्टर महेशदादा सलगरे यांच्यासारख्या बहुजन समाजातील अभ्यासू नेतृत्वाला मंत्रिमंडळ विस्तारात स्थान देऊन पक्षाने त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा फायदा करून घ्यावा, अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमधून होत आहे. सांगली जिल्ह्यात भारतीय जनता पक्षामुळे नेते मोठे झाले, परंतु पक्ष मोठा झाला नाही, अशी खंत काही कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. अर्थात त्यांचं काही बोलणं चुकीचं नाही, कारण जिल्ह्यातील भाजपच्या काही नेत्यांनी पक्ष वाढवण्यापेक्षा स्वतःचेच बलय मोठे करण्याचा प्रयत्न केला. त्यातून अंतर्गत संघर्ष निर्माण होऊन पक्षाला लोकसभा निवडणुकीत फटका बसला. त्याची पुनरावृत्ती टाळायची असेल तर पक्षवाढीसाठी प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा विचार झाला पाहिजे. बहुजन समाज महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षासाठी कुठेतरी लांब गेल्याचं चित्र पाहावयास मिळाले, कारण पक्षाचे सामान्य कार्यकर्ते नेत्यांशी असलेली नाळ कुठंतरी दुरावत चालली असल्याचं चित्र गेल्या काही वर्षात पाहावयास मिळत होते. सांगली जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची पूर्णपणे वाताहात झाली आहे. पक्षाने अनेकांना संधी दिली, मात्र त्यांनी त्या संधीचा फायदा पक्षवाढीसाठी करण्याऐवजी काहीच केलं नाही. त्यामुळे पक्षाला ही गोष्ट हानिकारक ठरली आहे. ठराविक लोकांना सातत्याने म्हणजे प्रस्थापितांनाच खांद्यावर घेण्याचा प्रकार भाजपकडून घडल्याने सामान्य कार्यकर्ते, नेते निराश झाले आणि त्याचा फटका लोकसभा निवडणुकीत बसला. जर पक्ष बांधणीसाठी प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्ते, नेत्यांना संधी पक्षाने प्रशासनात दिली तर जनहिताची कामे होऊन निश्चितच पक्षाला त्याचा फायदा होऊ शकतो. मात्र ही गोष्ट पक्षश्रेष्ठींच्या लक्षात कोण आणून देणार असा प्रश्न असल्याने आता तरी पक्षाने पक्षवाढीसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणाऱ्या आणि ज्यांच्या कामाचा पाया भक्कम आहे अशा निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी देणं गरजेचं आहे. त्याचाच एक भाग म्हणून गाव पातळीपासून जनतेच्या हिताचे प्रश्न घेऊन अनेक निर्णय शासनाला घ्यावयास भाग पाडणाऱ्या व राजकारणात राजकीय निरीक्षक म्हणून महत्त्वाच्या भूमिका पार पाडलेल्या डॉक्टर महेशदादा सलगरे यांच्यासारख्या मनमिळाऊ अभ्यासू नेतृत्वाला पक्षानं संधी देणं गरजेचं आहे.
कर्नाटकात ज्या पद्धतीने फटका बसला त्यापासून बोध घेऊन भाजपने महाराष्ट्रात काही चुका सुधारण्याची गरज आहे. त्याचाच एक भाग म्हणून बहुजन समाजातील डॉक्टर महेशदादा सलगरे यांच्यासारख्या नेत्याला महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारात स्थान देऊन दुरावलेला समाज भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे पुन्हा येऊ शकतो, असा आत्मविश्वास काही कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. आणि कार्यकर्त्यांचा हा आत्मविश्वास खरा ठरवायचा असेल तर भारतीय जनता पक्षाने निश्चितपणे डॉक्टर महेशदादा सलगरे यांच्यासारख्या बहुजन समाजातील कार्यकर्तृत्व संपन्न नेत्याचा विचार करणं गरजेचं असल्याचं मत भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. पक्षाने कार्यकर्त्यांच्या या भावनेचा गांभीर्यानं विचार करणं गरजेचं असल्याचं मत पक्षातीलच काही वरिष्ठ नेत्यांकडूनही व्यक्त होत आहे.